लोणंद शहरामध्ये आर सी एम तुलसी पेंट या दुकानाचे भव्यदिव्य असा उद्घाटन सोहळा संपन्न. लोणंद शहरामध्ये नरसिंग शेळके अण्णासाहेब यांच्या आर सी एम तुलसी पेंट या दुकानाचा उद्घाटन समारंभ अतिशय थाटामाटात संपन्न झाला. निरंकारी मंडळाचे सातारा झोनचे झोनल प्रमुख आदरणीय नंदकुमार झांबरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या दुकानात अतिशय उच्च प्रतीचे आर सी एम कंपनीचे सर्व कलर व पेंटिंगला लागणारे सर्व साहित्य अतिशय योग्य दरात उपलब्ध करून देण्यात आलं आहे. यावेळेस आदरणीय झोनल प्रमुख नंदकुमार झांबरे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की आर सी एम तुलसी पेंट हे दुकान लोणंद शहराचे वैभव वाढवणारे असून या दुकानामुळे लोणंदवासियांना एक चांगल्या प्रतीचा कलर पेंट मिळण्याचं अतिशय विश्वसनीय असं दुकान पुणे सातारा रोडलगत सुरू झाले असून याचा लाभ लोणंद व पंचक्रोशीतील सर्वांनी घ्यावा असं आवाहन आर सी एम तुलसी पेंट या दुकानाचे प्रोप्रायटर नरसिंग शेळके पाटील यांनी केलंय. या उद्घाटन प्रसंगी बारामती क्षेत्राचे क्षेत्रीय संचालक आदरणीय किशोर मानेजी तसेच लोणंद नगरपंचायतीचे नगरसेवक सागर शेळके पाटील, निंबोडी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब शेळके, काशीनाथ शेळके पाटील, त्र्यंबक शिंदे, अमोल शेळके, महादेव शेळके, मनोज डमाळ, मोहन झगडे, गुलाब वाघोले, नागराज शेळके, शंकर बोहिटे तसेच लोणंद व निंबोडी पंचक्रोशीतील असंख्य समुदाय उपस्थित होते. डीएसपी चॅनलचे सातारा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांचाही बुके देऊन सत्कार करण्यात आला. आभार नरसिंग शेळके यांनी मानले. डीएसपी न्यूज लाईव्ह सातारा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
ये की इथे ये. ये ताई. दे दे फोटो घे. तू आली नाही.
उपस्थित केले आहे. हे संतांच्या हातूनच, संतांचे चरण लावूनच त्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे, गृहप्रवेश केलेला आहे आणि आजपासून या धंद्याला ते सुरुवात करत आहेत. आज सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या चरणावरती हीच अरदास करतो, हीच विनंती करतो की हे दातार, हे निरंकार, हे ईश्वर, हे सद्गुरू, या धंद्यामध्ये त्यांना भरभरून असं यश प्राप्त होऊ दे, त्यांचा धंदा वृद्धिंगत होऊ दे, या एका दुकानाची दोन दुकानं होऊ दे, हीच अरदास.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.